नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये हा प्रवेश केलेला आहे. मुंबईतील मूलभूत सुविधा असतील, नागरी समस्या असतील, मुंबईच्या रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण असेल, डीप क्लिनिंग ड्राईव्ह असेल, मुख्यमंत्री असताना साहेबांनी रस्त्यावर उचलून गोरगरिबांसाठी आणि मुंबईकरांसाठी दिवस रात्र अपार मेहनत घेऊन, कष्ट घेऊन जेवढं शक्य होईल तेवढ्या सगळ्या सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग तो कोस्टल रोड असो रोड असो अटल सेतू असो, कोस्टल रोड असो कोस्टल रोड असो अटल सेतू असो, साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये या सगळ्या मुंबईच्या नागरी सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. Shiv Sena छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. Shiv Sena मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय Eknath Shinde साहेबांचा या.